बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये एकता नगर सोसायटीमध्ये मुठा नदी पात्रातील पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. नदीची वाढती पाणी पातळी पाहता नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी सुरुवात केली. महापालिका आणि इतर यंत्रणांच्या माध्यमातून या लोकांना स्थलांतरित केले गेले. सध्या एकता नगरमधील जलपूजन आणि श्यामसुंदर सोसायटीच्या बेसमेंटपर्यंत पाणी शिरलंय. सुरक्षित ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करत असणाऱ्या एकता नगरातील रहिवाशांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूयात.
काल रात्रीपासून हे सगळं पाणी जे आहे ते पुण्यातील एकता नगर सोसायटीमध्ये आलेलं पाहायला मिळतंय. आपण आता एकता नगर सोसायटीतील श्याम सुंदर या सोसायटीमध्ये आहोत आणि अगदी गुडघ्यापर्यंत पाणी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय आणि ही सगळी सोसायटी जी आहे ती नदीकाठी आहे आणि हे सगळ्या बेसमेंटपर्यंत हे पाणी आलेलं आहे. अनेक जणांना रेस्क्यू काल रात्रीतूनच केलेलं आहे, परंतु अजून पाण्याचा साठा जो आहे तो खडकवासलातून जवळपास 40,000 क्युसेकपर्यंत जाऊ शकतो. 35,000 क्युसेकने जे आहे ते पाणी सोडलं जातं. 39,000 क्युसेकने आता 10 वाजता पाणी जे आहे ते सोडलं जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी येऊन, या घरामध्ये येऊन आपलं जे काही राहिलेलं साहित्य आहे ते घेऊन जाण्यासाठी नागरिक जे आहेत ते सध्या आलेले पाहायला मिळत आहेत. कारण का या सगळ्यांचं सामान या ठिकाणी आहे, गरजेच्या वस्तू या ठिकाणी आहेत आणि हे सगळं घेऊन जाणं यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण का यांची व्यवस्था जी आहे ती दुसरीकडे करण्यात आलेली आहे. तात्पुरती व्यवस्था जी आहे ती महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे, परंतु सध्याच्या घडीला ही सगळी चित्र जी आहेत ते आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर अगदी बेसमेंट पर्यंत पाणी आहे, लाईटीचे सगळे बंद केलेले आहे. त्यामुळे आपण पाहतोय की हे लाईटचे मीटर्स आहेत, लाईटीचा विद्युत पुरवठा जो आहे तो खंडित करण्यात आलेला आहे, कारण का कुठलाही गैरप्रकार होऊ नये. तुम्ही काय व्यवस्था केली आहे? कारण का जर का पाणी आलं घरामध्ये तर नुकसान होईल अशा प्रकारचं काही चित्र आहे का, की तुम्ही आधी सगळं आवरून ठेवलेलं आहे?
सगळं तसंच पडलेलं आहे, काहीच आवरलं नाही.
चल चल, अच्छा, आवरून ठेवलंय तुम्ही.
एवढंच आवरलंय, आतमध्ये सगळं कपडे.
आपण आता या घरामध्ये आलेलो आहे. अगदी 39,000ने जर पाणी आलं तर आपलं घर सुखरूप राहावे, त्यामुळे काही साहित्य जे आहे ते उचलून ठेवणं असेल किंवा घराच्या खाली जे आहे ते कुठलंही साहित्य राहू नये याची तयारी जी आहे ती केली जाते. कारण का कुठल्याही प्रकारचं जर का पाणी घरामध्ये आलं तर जास्त फटका बसू नये, त्यामुळे ह्या सगळ्या आता गाद्या वगैरे ज्या आहेत त्या ह्या बेसमेंटच्या फ्लॅटवरती आता कपाटावरती ज्या आहेत त्या ठेवलेल्या पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहतोय हे दृश्य की अगदी दाराच्या पायरीपर्यंत पाणी जे आहे ते नदीचं लागलेलं आहे आणि अगदी काही तासांमध्ये जे आहे ते कदाचित पाणी इथपर्यंत येऊ शकतं अशा प्रकारची शक्यता जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आणि त्या दृष्टीने हे सगळे पावलं जी आहेत ती प्रशासनाच्या वतीने उचलली गेलेली आहेत. आपण जर पाहिलं तर ही सोसायटी जी आहे ती साधारणतः 6 माळ्यांची आहे, त्यामुळे या सगळ्या सोसायटीच्या नागरिकांना व्यवस्थितपणे बाहेर काढणं किंवा या सगळ्यांना व्यवस्थितपणे ठिकाणी स्थलांतर करणं हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे आणि यासाठी सध्या प्रशासन यंत्रणा जी आहे ती सर्वोत्परी प्रयत्न जी आहे ती करताना पाहायला मिळते आणि साधारणतः पावसाचा जोर ओसरल्यानंतर काय परिस्थिती पाहायला मिळते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.